जागतिक रंगभूमी दिनानिमित्त ऐकूया एकांकिका सॉरी. ही एकांकिका सादर केली आहे राजेश्वर कॉन्व्हेंट अकोला येथील विद्यार्थ्यांनी. ह्या नाटकाचे अर्थात एकांकिकेचे लेखन केले आहे कांचन पटोकार यांनी. नाटकाचे दिग्दर्शन केले आहे रुपाली कुलकर्णी यांनी. तांत्रिक सहाय्य दिले आहे पांडुरंग टिकार यांनी. तर सादर करते आहेत सूरज गोळे. ही अकोला आकाशवाणी केंद्राची निर्मिती आहे.
नमस्कार मंडळी, आम्ही राजेश्वर कॉन्व्हेंटचे विद्यार्थी आज आपल्यासमोर सादर करणार आहोत बालनाटिका सॉरी. उत्कृष्ट लेखनाचा पुरस्कार मिळालेल्या बालनाट्य स्पर्धेतील सॉरी या नाटकाचे लेखन केले आहे कांचन पटोकार यांनी, तर नाटकाचं दिग्दर्शन केले आहे रुपाली कुलकर्णी यांनी आणि संगीत दिग्दर्शक आहेत कौस्तुभ कुलकर्णी. मी मोहित वाठुरकर, नाटकाचा निवेदक, आपल्याला इतर पात्रांचा परिचय करून देतो. नाटकामध्ये मुक्ताच्या भूमिकेत आहे वर्ग पाचवीतील प्रतीक्षा अरुडकर, शिक्षिका श्रुती अघडते वर्ग सहावी, आई माही लिधोरकर वर्ग सातवी, बाबा प्रेम नानकदे वर्ग आठवी, प्रिन्सिपल प्रांजल वानखडे वर्ग सहावी, कामवालीबाई तन्वी वाडेकर वर्ग पाचवी, शाळेतील ताई एकता वाकडे वर्ग सातवी, आमदार भावेश जाडे वर्ग आठवी, विद्यार्थी सिद्धांत तायडे वर्ग सहावी, मोहित पद्मने वर्ग पाचवी, दर्शन सदाशिव वर्ग पाचवी, सई भाजीपाले वर्ग सातवी, स्वरा मोहोळ वर्ग पाचवी, PA Krishnali Wakode वर्ग सातवी, ढोलक या वाद्यासाठी सार्थक बडवे वर्ग नववी, हार्मोनियम या वाद्यासाठी आदित्य गजघाटे वर्ग नववी. मित्रांनो, काल पण, आज पण आणि उद्या पण जे निरंतर आपल्यामध्ये जिवंत असतं ते बालपण. खरंच बालपण हे अगदी निरागस असतं आणि या बालपणातील भावविश्व फुलवणारी सॉरी ही नाटिका. चला तर सर्वप्रथम आपण जाऊया एका शाळेतील वर्गामध्ये. वर्गामध्ये टीचर मुलांना काहीतरी सांगत आहेत. बघूया काय नेमकं सांगत आहे टीचर मुलांना.
तर बघा मुलांनो, आपल्या जीवनात व्हॅल्यूज खूप महत्त्वाच्या असतात, म्हणून तुम्हाला व्हॅल्यू एज्युकेशन हा विषय ठेवलेला आहे. परीक्षेत व्हॅल्यू एज्युकेशनवर काही प्रश्न विचारले जातील, त्याची चांगली तयारी करा. तर आज आपण बघणार आहोत why and when should we say sorry. आपण का आणि केव्हा सॉरी म्हणायला पाहिजे.
टीचर, मी सांगू?
सांग रसिका.
टीचर, मला असं वाटते आपली काही चूक झाली आणि ती चूक आपल्या लक्षात आली तेव्हा आपल्याला सॉरी म्हणायला पाहिजे.
अगदी बरोबर बेटा. आपली काही चूक झाली आणि ती चूक आपल्या लक्षात आली तर आपल्याला नक्कीच सॉरी म्हणायला पाहिजे. तर मुलांनो, कळलं ना सर्वांना?
Yes teacher.
Okay, आता यावरचे काही प्रश्न आहेत, त्याची उत्तरे तुम्हाला लिहून आणायची आहेत. असे 5 प्रसंग ज्यावेळी आपल्याला सॉरी म्हणायला पाहिजे. तर मुलांनो, किती प्रसंग लिहून आणायची आहेत?
5.
ये आता गेम पिरियड.
मुक्ता, चल ग बाहेर, गेम पिरियड आहे.
नाही, मी नाही येत.
का ग मुक्ता?
मला व्हॅल्यू एज्युकेशनच्या प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत.
का ग मुक्ता, एवढा गंभीर होऊन काय लिहित आहेस?
मी व्हॅल्यू एज्युकेशनची रायटिंग कंप्लीट करत आहे.
व्हॅल्यू एज्युकेशन? इकडे तर आम्हाला एज्युकेशन म्हणजे काय हेच समजत नाही आणि तू त्या व्हॅल्यू एज्युकेशनचा इतका ताण घेत आहेस.
अरे जा रे, करू द्या तिला तिची कामं. तुम्ही तिला कितीही काही बोलले तरी ती तुम्हाला उलटून उत्तर देणार नाही.
अरे, हिचे नाव आहे मुक्ता आणि ही अभ्यास करते न चुकता.
बरोबर रे,
हिचे नाव आहे मुक्ता, ही अभ्यास करते न चुकता.
चला रे सगळे.
हो चला.
मुक्ता, चल ना ग.
नाही, मी नाही येत, तुम्हीच जा.
ठीक आहे, तेरी मर्जी.
आता टीचरने सांगितल्याप्रमाणे मुक्ताचे निरीक्षण सुरू झाले. घरी दारी सगळी मंडळी काय बोलतात, कशी वागतात हे सारखी पाहत होती. आता हेच बघा ना, मुक्ताचे बाबा आईला काहीतरी म्हणत आहेत. का ओरडत आहेत ते बघूया.
दीपाली, दीपाली, किती वेळ करशील? मला ऑफिसला जायला उशीर होत आहे. अजून नाश्ता आणला नाहीस. तुला माझ्या वेळेची किंमत आहे की नाही? माणूस इतका मरमर करतो, इथे साधा नाश्ता पण वेळेवर मिळत नाही.
अहो बाबा, तुम्हाला चष्मा लावायला पाहिजे.
तू चुप बस, जा तिकडे.
बाबा, मी तुम्हाला तेच तर सांगत होते, आईने नाश्ता ऑलरेडी आणून ठेवलेला आहे आणि तुम्ही तिच्यावर उगाच ओरडत आहे.
दे दे, अजून मलाच दोष दे. नाश्त्याची प्लेट आणून ठेवली होती तर तोंड उघडून बोलायला काय झालं होतं? जाऊ दे, चाललो मी आता.
अहो अहो, ऐका ना, टिफिन तर घेऊन जा. शी बाई. मुक्ता, हे बघ, त्यांचं नेहमीच आहे. जाऊ दे तुझा टिफिन, तुझी बसची वेळ झाली, जा, जाऊन स्टॉपवर उभी राहा.
मुक्ता, ए मुक्ता, चल ग, बसची वेळ झाली आहे.
हो आली.
चल ग.
अगं हो आली.
का ग मुक्ता, तू आज इतकी शांत शांत का आहेस?
अगं काही नाही ग, असंच.
मुक्ता जरा शांत आहे असे रसिकाला वाटले, पण का ते नाही कळले. आता दोघी जणी शाळेत आल्या आहेत. वर्गात टीचर आलेले दिसत आहेत. बघूया काय नेमकं होत आहे आज वर्गात.
हॅलो हॅलो, कोण बोलतंय? अगं मी सध्या क्लासमध्ये आहे, नंतर बोलेल. तर मुलांनो, पुढच्या आठवड्यात तुमच्या टर्म एक्झाम्स आहेत. मला परवापर्यंत सर्वांच्या कॉपीज कंप्लीट लागतील. मी माझे सायन्स आणि व्हॅल्यू एज्युकेशनचे सिलेबस कंप्लीट केले आहे.
पण आम्हाला कंप्लीट समजलेच नाही, त्याचं काय?
अरे कशाले शिकवता तुम्ही आम्हाले धडे? आम्ही तर तळू भजे नवळे.
तुम्ही तळा भजे, आम्ही म्हणतो राजे.
ए समीर आणि कृष्णा, काय सुरू आहे तुमचे?
काय नाही टीचर, हा मोहित बघ आम्हाला उगाच त्रास देतोय.
का रे मोहित, का त्रास देतो त्यांना?
नाही नाही टीचर, मी नाही.
मूर्ख कुठले, तुमचे काही ना काही सुरूच असते. मी काहीतरी महत्वाचे लिहून देत आहे ते न लिहिता तुम्ही गप्पा करत आहात. अरे माझा मोबाईल कुठे गेला? ताई, ताई इकडे या.
आले आले.
तुम्हाला माझा मोबाईल दिसला का?
नाही बा, मला नाही दिसला.
पण आता इथे तुम्हीच येऊन गेल्या, खरं सांगा ताई.
नाही ना टीचर, मी कशाला खोटं बोलू?
पण आता इथे तुम्हीच येऊन गेल्या.
टीचर, तुमचा मोबाईल मी कशाला घेऊ?
टीचर, मला असं वाटते मगा तुम्ही तुमचा मोबाईल तुमच्या पर्समध्ये ठेवला.
हो का ग? हे देवा, हा मोबाईल बघा ना ताई, या मुलांच्या गोंधळामुळे मी विसरून गेले. हा समीर आणि कृष्णा आहे ना, मला खूपच डिस्टर्ब करतात.
होय होय टीचर, याच्यामुळे लक्ष ठेवत जा, उगाच कोणाला नाव नका टाकत जाऊ.
मुक्ता चल ग.
आली.
का ग मुक्ता, आज मगाशी पण तू इतकी शांत होती, आता पण इतकी सुन्न आहे. काय झालं ग तुला?
अगं काही नाही ग, असंच व्हॅल्यू एज्युकेशनच्या प्रश्नांची उत्तरे काय लिहू याचाच विचार करत आहे.
त्यात काय विचार करायचा, लिहून टाक काही पण, त्यात कोणी नापास थोडी ना होत.
पण सगळेच पास होतील असंही नाही वाटत मला.
मुक्ताच पुन्हा का शांत आहे? रसिकाला तर काही कळत नव्हते. व्हॅल्यू एज्युकेशनच्या प्रश्नांचं एवढं काय टेन्शन घेतलं असेल मुक्ताने? जाऊ दे असा विचार करत रसिका निघून गेली. पण आज मात्र रविवार. मुक्ता आणि बाबा तर निवांत आहेत, पण आई मात्र चिडलेली दिसते आहे. बघूया काय नेमकं होत आज घरात.
मुक्ता, ए मुक्ता, बघ ना किती छान वातावरण आहे. सूर्य पण पहा किती छान उगवलेला आहे. चल बर, चल बरं आपण फोटो काढू, मोबाईल घे.
हो हो बाबा.
मुक्ता बघ किती छान फोटो निघालेला आहे.
हो बाबा, किती छान.
मला तर फार वैताग आला या कामवाल्या बाईचा.
अगं काय झालं ग?
बघा ना, काल न सांगता सुट्टी घेतली आणि आज अजूनही आली नाही. अरे या या या, आल्या बाई साहेबा. का ग, काल न सांगता सुट्टी का घेतली?
ताई, ताई ऐका ना.
किती दिवसभर किती फजिती झाली माझी, वेळेवर मला सगळी कामं करावी लागली.
ताई, ताई ऐका ना.
काही सांगू नकोस, नेहमीच आहे तुझं. आणि आजही किती उशीर केलास ग. किती दिवसभर कामं पुरतात, त्यात येणारे जाणारे वेगळे, खाण्याची डिमांड वेगळी. ह्यांना माझं काय, ह्यांना मजा करायला हवी.
ताई निघते मी. ताई, काल माझ्या मुलीची तब्येत बरी नव्हती, तिला दवाखान्यात भरती केलाय, म्हणून मी काल आली नाही. आता मी तिथंच चालली.
अरे काय झालं तिला, आता बरी आहे ना ती?
वय साहेब, आता कालपेक्षा बरी आहे.
अगं मग आधी सांगायला काय झालं होतं? फोन तर करायचं असतं ना.
ताई, काल मोबाईलमध्ये टाकायला पैसे नव्हते माझ्याकडं. बरं येते मी.
कामवाली शारदा तर निघून गेली, पण का कुणास ठाऊक मुक्ता एकदा कामवाली शारदाकडे तर एकदा आईकडे सारखी पाहत होती. तिच्या मनात काहीतरी विचार सुरू असावा. आता मुक्ता पुन्हा शाळेत आली आहे. बघूया काय नेमकं होतं आज वर्गात.
किती धूळ आहे याच्यावर. ताई, ताई इकडे या.
आले आले.
ताई बघा, टेबल साफ केलेलं नाहीये, फळा पुसलेला नाहीये आणि चॉक सुद्धा आणून ठेवलेलं नाहीये. हे तुम्हाला आधी तयार ठेवायला पाहिजे ना.
तिच्या पुस्तकी मला काय एकच काम आहे का? एवढे काम सांगायला लागले. एकतर एक बाई नाही आली शाळेत, सर्व काम मलाच करायला लागतात.
Welcome, good morning ma'am.
Good morning.
Ma'am बघा ना ताई माझ्यावर कशा ओरडत आहेत.
ताई, तुम्ही वर्गातले पहिले काम का नाही करून घेत आणि टीचरवरच ओरडता? हे योग्य नाही. जा, यानंतर कंप्लेंट यायला नको.
ठीक आहे मॅम.
ताई किती रागारागात काम करत होत्या. तेच तर मी पाहत होती.
टीचर आणि ताईमधील वादावादी मुक्ता ऐकत होती. तिच्या मनात काहीतरी विचार सुरू असावा. पण आता हे काय, शाळेत काहीतरी कार्यक्रम आहे, सगळे विद्यार्थी जमा झाले आहेत. बघूया काय नेमका कार्यक्रम आहे तो.
आज आपल्या शाळेत विद्यार्थी सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. त्यासाठी आपल्या शाळेचे अध्यक्ष व सर्वांचे लोकप्रिय आमदार श्री मोटेराव दालचिने साहेब थोड्याच वेळात येणार आहेत, तरी सर्व विद्यार्थ्यांनी शांतता राखावी. पाय दुखत आहेत.
किती वेळ झाला?
अरे शांत राहा. मॅम, बघा ना मुलांचे पाय दुखत आहेत, कसे बसलेत ते.
हो, अध्यक्ष सर येण्यातच असतील, त्यांच्याशिवाय कार्यक्रम सुरू नाही करता येणार.
समीर, मला ना या शिशूच्या म्हणणं काहीतरी सुचलंय.
काय रे, काय रे, काय?
सांगू?
सांग सांग.
किती वेळ पहा मी आमदाराची वाट.
वा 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 वा.
अरे किती वेळ पहा मी आमदाराची वाट. अरे किती वेळ पहा मी आमदाराची वाट. अरे किती वेळ पहा मी आमदाराची वाट. अरे द्या रे कोणी आम्हाले जेवेले ताट, आहा जेवेले ताट.
बस कर बे तुझ्या कविता.
अरे विद्यार्थी सत्कार आहे का विद्यार्थी मारामार आहे?
टीचर, कार्यक्रमाची वेळ तर 10 वाजताचीच होती.
आता तर 12 वाजत आहे. तसे आपले 12च वाजणार आहेत.
अरे अध्यक्ष सर आले.
आपल्या शाळेचे अध्यक्ष व सर्वांचे लोकप्रिय आमदार श्री मोटेराव दालचिने साहेब आलेल्या, त्यांचे जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
हॅलो हॅलो, ओके, थोड्या वेळाने येतो मी. हॅलो हॅलो, मी दुसऱ्या कामात बिझी आहे, मी दुसऱ्या कार्यक्रमात आलेला आहे, थोड्या वेळाने येतो मी. चालते चालते, फोन ठेवा. चालते, ओके ओके, ठीक आहे.
नमस्कार sir.
Good afternoon sir.
आपली पुढची अपॉइंटमेंट कधी आहे?
सर, आपल्याला ऑलरेडी वेळ झालेला आहे, तर लगेच निघावं लागेल.
मॅडम, कार्यक्रम लवकर आटपून घ्यावा लागेल, आम्हाला निघायचं आहे.
हो सर, आपण थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू करू.
अध्यक्ष सर पूर्ण कार्यक्रमाला थांबणार की नाही?
कुणास ठाऊक.
शाळेचे अध्यक्ष आणि आमदार श्री मोटेराव दालचिने यांची वाट पाहत मुले उभी होती. त्यांना यायला तब्बल 2 तास उशीर झाला होता. मुले तर पार थकून गेली होती. पण आता हे काय नवीन, मुक्ता तिच्या आईबाबांना घेऊन शाळेत आली आहे. अरे अरे हो, आज पालकसभा आणि परीक्षेचा रिझल्ट आहे. बघूया ना काय लागतोय नेमका मुक्ताचा result.
Ma'am, may I come in?
Yes, come in.
Ma'am, एक पॅरेंट्स तुम्हाला भेटायला आलेत.
हो, माझी अध्यक्ष सरांसोबत मीटिंग आहे, पण थोडा वेळ आहे तर बोलवा त्यांना.
या या.
May I come in ma'am?
Yes, come in.
नमस्कार.
नमस्कार.
मॅम, व्हॅल्यू एज्युकेशनच्या पेपरमध्ये एक साधा प्रश्न होता. असे 5 प्रसंग लिहायचे ज्यावेळी आपल्याला सॉरी म्हणायला पाहिजे. एका प्रसंगाला 2 मार्क्स, तसे एकूण 10 मार्क्स होते. पण मुक्ताने पेपर चक्क कोरा सोडला.
का गं मुक्ता, साध्या त्या व्हॅल्यू एज्युकेशनच्या पेपरमध्ये कोणतेही पण 5 प्रसंग लिहून टाकायचे असते, तुला एवढं पण नाही कळलं?
हो ना गं, किती वेडी आहेस तू. मॅम बघा ना, यांनी व्हॅल्यू एज्युकेशनच्या पेपरमध्ये काहीच लिहिले नाही.
का ग मुक्ता, का नाही लिहिले तू 5 प्रसंग? किती सोपे होते ते.
नाही मॅम नाही, इतकी सोपी नाही त्या प्रश्नांची उत्तरे. मी 5 प्रसंग ऑब्झर्व केले जिथे मला वाटले सॉरी म्हणायला पाहिजे, पण कुणीच सॉरी म्हटले नाही.
अगं काय बोलतेस तू, काय ऑब्झर्व केले तू?
मॅम, जेव्हा टीचरनी सांगितले असाइनमेंट करून आणायची आहे, आपण सॉरी केव्हा म्हणतो, पण मला कुणीच सॉरी म्हणताना दिसले नाही.
अगं मुक्ता, कोणी सॉरी म्हटले नाही तुला? नीट सांग तुला काय म्हणायचं आहे.
बाबा, त्या दिवशी खरं तर आईने नाश्ता आणून ठेवलेला होता, तुम्ही ते न पाहताच आईवर राघवले. राघवले ना बाबा? आणि तुम्ही आईला सॉरी पण म्हटले नाही. सॉरी म्हणायला पाहिजे होते ना?
बघा आता कळलं तुम्हाला.
पण आई, ही एकच गोष्ट नाही बरं का, तर त्या दिवशी कामवाली शारदा, तिच्या मुलीची तब्येत खराब होती, पण तू कोणताही विचार न करता तिच्यावर राघवली. राघवली ना आई? आणि तू तिला सॉरी सुद्धा म्हटले नाही. सॉरी म्हणायला पाहिजे होते ना?
अगं मुक्ता, आईबाबाच्या मागं खूप कामं असतात ग, होतं एखाद्या वेळी.
पण टीचर, त्या दिवशी खरं तर तुमचा मोबाईल तुमच्या पर्समध्ये होता, होता ना टीचर? आणि तुम्ही ताईवरच रागवल्या. रागवल्या ना टीचर? मग तुम्ही ताईला सॉरी म्हटले नाही. सॉरी म्हणायला पाहिजे होते ना?
खरंच मला लई वाईट वाटले त्या दिवशी.
पण ताई, ही एकच गोष्ट नाही बरं का, तर त्या दिवशी तुम्ही टेबल नाही पुसला, फळा साफ नाही केला आणि चॉकसुद्धा नाही आणून ठेवला. उगाच टीचरवरच रागवल्या. रागवल्या ना ताई? आणि तुम्ही टीचरला सॉरीसुद्धा म्हटले नाही. सॉरी म्हणायला पाहिजे होते ना?
मग टीचरने बी मला सॉरी म्हटले नाही.
आणि ही एकच गोष्ट नाही बरं का, तर त्या दिवशी आमदार साहेबांना यायला 2 तास उशीर झाला, तरी त्यांनी कुणालाही सॉरी म्हटले नाही.
अरे अध्यक्ष सर आले. Good morning sir. हे पॅरेंट्स आले होते आणि ही त्यांची मुलगी मुक्ता.
मॅडम, मी बाहेर उभं राहून तुमचे सर्व बोलणे ऐकत होतो. मुक्ता, इकडे ये बेटा तू.
तू जे प्रश्न उपस्थित केलेस ना ते अगदी योग्य आहेत. आम्ही मोठी माणसं तुम्हा मुलांना खूप ज्ञान शिकवतो, पण याची जाणीवच ठेवत नाही की ते सर्व आम्हाला तुम्हा मुलांना आमच्या कृतीतून शिकवावे लागेल. खरंच त्या दिवशी माझ्या उशिरा येण्यामुळे तुम्हा मुलांना 2 तास रांगेत उभं राहावं लागलं, त्याबद्दल मी सॉरी म्हणतो हा बाळ, खरंच सॉरी. आणि अशी अनेक कारणं आहेत की ज्यासाठी आम्ही राजकीय लोकांनी जनतेला सॉरी म्हणायला पाहिजे.
अरे हो, त्या दिवशी दीपालीची चूक नसताना पण मी तिच्यावर उगाचच ओरडलो, म्हणून मी दीपालीला सॉरी म्हणतो. दीपाली सॉरी.
मुक्ता, हे बघ बाळा, उद्या शारदा कामाला येईल ना तेव्हा तिला मी नक्की सॉरी म्हणेल, अगदी मनापासून.
ताई सॉरी.
सॉरी, मी बी लय ओरडले त्या दिवशी तुमच्यावर.
सर, मला आपला खूप अभिमान आहे. आज आपल्याबद्दल माझ्या मनात रिस्पेक्ट खूप वाढला आहे.
मॅडम, एक नेता म्हणून आणि या शाळेचा अध्यक्ष म्हणून मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना योग्य संस्कार देणं ही आपली जबाबदारी आहे. ते आपल्याला विसरता येणार नाही. आणि खरं तर मुक्ताचेच कौतुक व्हायला पाहिजे. टीचर, तिचा यथोचित सत्कार व्हायला पाहिजे आणि तिचे 10 गुण तिला देऊन टाका.
Okay sir.
Sir, आई बाबा म्हणतात मोठ्यांचा सन्मान करायला हवा. मी लहान असून मोठ्यांच्या चुका काढल्याबद्दल सर्वांना सॉरी.
तर मंडळी, सॉरी हा एक छोटासा शब्द, पण आयुष्यात आपली चूक मनापासून मान्य करायला शिकवणारा. त्याचे महत्त्व काय आहे ते आपल्याला कळलेच असेल. चला तर आजपासून आपण सॉरी म्हणायला शिकूया. मी म्हणतो सॉरी, तुम्ही म्हणा सॉरी. सॉरी सोबत करूया आपण सगळे यारी.
आम्ही म्हणतो सॉरी, तुम्ही म्हणा सॉरी. सॉरी सोबत करूया आपण सगळे यारी.
आपली काही चूक झाली ती मान्य करायची, छोट्या छोट्या गोष्टींसाठी वादावादी टाळायची.
आपली काही चूक झाली ती मान्य करायची, छोट्या छोट्या गोष्टींसाठी वादावादी टाळायची.
मी म्हणतो सॉरी, तुम्ही म्हणा.
सॉरी सॉरी सोबत करूया आपण सगळे यारी.
आम्ही म्हणतो सॉरी, तुम्ही म्हणा सॉरी. सॉरी सोबत करूया आपण सगळे यारी. सॉरी सोबत करूया आपण सगळे यारी. सॉरी सोबत करूया आपण सगळे यारी.
जागतिक रंगभूमी दिनानिमित्त आताच आपण ऐकली एकांकिका सॉरी. ह्या एकांकिकेचे सादरीकरण केले होते राजेश्वर कॉन्व्हेंट अकोला येथील विद्यार्थ्यांनी. या नाटकाच्या लेखिका होत्या कांचन पटोकार, दिग्दर्शन केले होते रुपाली कुलकर्णी यांनी, तांत्रिक सहाय्य दिले होते पांडुरंग टिकार यांनी आणि ह्या एकांकिकेचे सादरकर्ते होते सूरज गोळे. ही अकोला आकाशवाणी केंद्राची निर्मिती होती.